नमस्कार. हा जो तुम्ही तवा बघत आहात ना, तो मी कशाने घासला आहे हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. ना कुठलं लिक्विड ना पावडर. किंमत आहे फक्त ₹5. कुठली आयडिया ट्रिक असं काही करत बसायचं नाही, फक्त थोडंसं लावलं 5 मिनिटात अगदी तुमची भांडी चमचमीत अशी निघणार आहे. तर ही बघा माझी किती 10, 12, 15 वर्ष पुराणी भांडी आहे. तर ही भांडी मी त्याच साबणाने घासते. सगळीच भांडी म्हणजे चमक इतकी आहे की त्याच्यात आपलं तोंड दिसतं एवढे चमकतात भांडे. पण रोज एवढं कुठं कोण घासत बसतं, कधी मुलगी कधी मी घासतो, त्यामुळे थोडंसं चमक एवढी नाही. पण आता मी तुम्हाला तो साबण दाखवणार आहे. हा बघा, हा आहे साबण. याची किंमत आहे फक्त ₹5. काता साबणवाला येतो त्याच्याकडे असतो. तर ह्याला आम्ही काळा साबणच म्हणतो, आता काय माहिती नाव काय असेल ते. ₹5 प्राईज आहे. 2 साबण घेतली की अख्खा महिना निघतो, 15 दिवस टिकतो. पाणी वगैरे निथळून ठेवलं, ॲल्युमिनियमच्याच भांड्याला फक्त वापरायचं आणि वेगळा डबा केला की भरपूर दिवस तो टिकतो. तर हा तवा आता मी तुम्हाला स्वच्छ असा करून दाखवणार आहे. कुठलं ना जाळलं ना काही लावलं, पावडर लावून असं लिक्विड काही असं काही केलं नाही. तर डायरेक्ट तुम्हाला मी हा असा घासून दाखवणार आहे. थोडीशी मेहनत लावायला लागते, कारण बेसिंगमध्ये मला एवढा घासायला जमत नाही. अगोदर मला खाली बसून घासायची सवय होती, तर आता बेसिंगमध्ये झाली आहे बऱ्यापैकी. तरीसुद्धा पाया खाली बसून खूप छान म्हणजे जोर लागतो आणि मस्त तवा निघतो. तरीसुद्धा मी बेसिंगमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे. हे बघा, सगळीकडे असं हळूहळू हळू काढून घ्यायचं. तुम्ही म्हणाल की हा तवा अगोदरच पांढरा आहे, असं काही नाही, पण मी नेहमीच हा साबण वापरते म्हणूनच पांढरा आहे हा. तर हा जवळजवळ 10 वर्षाचा माझा तवा आहे. तुम्ही बोलाल की सगळीच वस्तू माझी जुनी आहे असं सांगता तुम्ही, पण खरंच हा माझा 10 एक वर्षाचा जुना तवा आहे. खूप जाड होता अगोदर, आता थोडा घासून घासून पातळ झाला आहे. पण डेली मी हे साबण वापरतेच. संपायच्या अगोदरच मी हा आवर्जून आणूनच ठेवते. जळलेली अशी जळपटलेली भांडी असं माझं एकही भांडं नाही असं माझ्याकडे की ते खूप जळालेलं आणि काळं आहे असं. ज्याला घासता कढईला वगैरे कान असतील त्याला घासता येत नाही, तिथं माझा हातच पोहोचत नाही ती असतील. पण पातेले, तवा, असं कुकर वगैरे असं काही माझं करपलेलं किंवा असं जळपटलेलं वस्तू माझी भांडी एकसुद्धा नाही. एवढ्या वर्षाची आहेत पण अशी नाही, कारण मी हा डेली साबण वापरते अगोदरपासूनच. म्हणजे आम्ही सगळेच वापरतो, आई ताई सगळे आम्ही हे साबण असे. हा नसेल तर आम्हाला एक दिवससुद्धा जमत नाही. तर बघा, हे कडे कोपरे मी तुम्हाला सगळं घासून दाखवते. घरात कुणीच नाही तर आपल्या बेसिंगवरती टावेलांचा स्टँड म्हणजे हात पुसायचा नॅपकिनचा स्टँड असतो, तिथं मी मोबाईल ठेवला आहे. थोडी भीती पण वाटत होती की मोबाईल पडेल, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हे बघा साबण फक्त ₹5 प्राईज आहे. कुठलं नाव, कंपनी, ब्रँड काही माहीत नाही, पण साबण एवढा सुंदर की बघू शकताय तुम्ही. तवा हा माझा असा चांदीसारखा वाटत आहे, पांढरा शुभ्र, एक पाण्याचा थेंबसुद्धा राहिला नाही वरती, सगळीकडे असा स्वच्छ निघाला आहे. रोज एवढं काही मी घासत बसत नाही, पण बऱ्यापैकी घासते. पण आज तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला आहे आणि मोबाईल माझ्या हातात नसल्यामुळे मी कट करू शकत नाही व्हिडिओ, तर पूर्णच दाखवायला लागलं. हा बघा तुम्ही तवा किती सुंदर असा, हा कुठे डाग नाही, काहीच नाही, सगळा क्लीन होऊन गेला आहे. तर ह्या साबणाची कमाल आहे, फक्त दुसरं काहीच नाही. महागडं लिक्विड वगैरे असं घेऊन, एक एक लिक्विड किती महाग असतात, ते परवडतसुद्धा नाही आपल्याला. पण हे 5 रुपयाची प्राईज आपल्याला खूप परवडण्यासारखी आहे. कुठल्याही दुकानात, छोट्या किराणा दुकानात वगैरे आमच्या इकडे भेटून जातो हा साबण. तर हा बघा, हा माझा किती जुना पातेला पाणी गरम करायचा आहे, तो सुद्धा चमचमीत, त्याला कान असल्यामुळे थोडा थोडा स्वच्छ नाही. हे बघा किती सगळी भांडी स्वच्छ, अगदी तोंड दिसण्यासारखी स्वच्छ आहेत. हे तर पातेले माझी दीदी छोटी होती तेव्हा भरडी बनवायचे पातेले आहेत, किती वर्षाचे आहेत. नंतर हे पातळ झाले म्हणून मी ते 3 जोडी त्याची आहे आणि 3 जोडी ह्याचीसुद्धा आहे. हे दादा झालं तेव्हा घेतली होती, ह्याची पण 3 जोडी आहे. फ्रीजमध्ये काहीतरी सामान काढून ठेवलं असेल, भाजी वगैरे. हे बघू शकताय तुम्ही छोटे छोटे सामान म्हणजे भांडी सगळी अगदी कुठला डाग धब्बा असं काहीच नाही. माझ्या कुठल्याच भांड्याला असं काहीच नाही, कारण मी डेली तो साबणच वापरते. फक्त माझ्याकडे एक ज्याच्यावर मी रोज चपात्या बनवते तो फक्त पॅन माझा थोडासा काळा आहे, कारण मी त्याला काळाच करणार आहे, पण तो होत पण नाही काळा आणि असा पांढरा शुभ्र काढला तर होऊन जाईल, पण मी त्याला मुद्दामून असं करत आहे म्हणून तोच फक्त जरा जळकटलेला दिसतो. बाकी सगळी भांडी माझी अशी चमचमीत आहेत, कारण की मी हा साबण डेली वापरते. तर तुम्हाला माझा हा साबण कसा वाटला आणि मी घासलेली भांडीसुद्धा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. कुठल्याही किराणा दुकानामध्ये हा साबण तुम्हाला भेटून जाईल. किंमत तर फक्त ₹5 आहे. बघा मी 5 रुपयाचा उल्लेख किती केला आहे, कारण खूपच स्वस्त आहे, आपल्याला परवडण्यासारखं. तर तुम्हाला हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.